साईनाथ मंदिर, मंगळवार पेठ, कोल्हापूर सविनय सादर करीत आहे सजीव देखावा लढा संयुक्त महाराष्ट्राचा. भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले, देश परकीयांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भाषावार प्रांतरचना असावी हा मुद्दा पुढे आला. मात्र भाषावार प्रांतरचना देशाच्या एकात्मतेला बाधा आणू शकते, त्यामुळं या मुद्द्याला प्रचंड विरोध झाला. मुंबईसह कारवार, बेळगाव, डांग, उंबरगाव हा भाग कुठे समाविष्ट करावा यासाठी आंदोलन सुरू झाले. याचवेळी मोरारजी देसाई मात्र मुंबई केंद्रशासित ठेवायची यासाठी आग्रही होते. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या आदेशाने स्वतंत्र मुंबई स्वतंत्र राज्याची घोषणा झाली. 1946मध्ये माडखोलकरांच्या अध्यक्षतेखाली साहित्य संमेलन झाले. यामध्ये संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली. समितीच्या माध्यमातून आचार्य अत्रे, प्रबोधनकार ठाकरे, सेनापती बापट, श्रीपाद अमृत डांगे, यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाला जागृत केलं. त्याचबरोबरीनं शाहीर साबळे, शाहीर अमर शेख, अण्णाभाऊ साठे यांनी मरगळलेल्या मराठी मनाला चेतवण्याचं काम केलं. 18 नोव्हेंबर 1955 रोजी प्रचंड मोर्चा काढून जनतेनं आपला निषेध नोंदवला. या सगळ्याच्या प्रयत्नातून मराठी मन ढवळून निघाली. मोर्चा, सभा, आंदोलन या माध्यमातून महाराष्ट्र पेटून उठला. यामध्ये 106 लोकांचा बळी गेला आणि
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
हे उतीव माझा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उद्या कोणाची मोठ्या मानाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी. सतेज कांती गडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दावण्याची. रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची. मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाण. हिच्या गुणांची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
याची मैल गावाकडं राहिली, याच्या जीवाची होती या काहिली.
महिने, ए महिने, ऐक एवढं माझं. हे बघ, काळजी घे बाई तुझी. मुंबईला चाललोय मी. इथं तिथं नाही, इथं तू एकटी राहणार आहेस तेव्हा तुझ्या जीवाला जप बाई.
एवढा जीव गुंतवून चाललायसा. मी म्हणतो मुंबईला जाणं एवढं गरजेचं हाय का? नाही म्हणजे इथं बी चार घास खाऊन सुखी हावतच की आपण.
सुखी? आता हे कसलं सुख आणि महिने? चार काकरे जमीन आहे, पण पिकाला पाणी आहे का आपल्या? हा, आमच्या तोंडचं पाणी पळवून स्वतःचं घर भरणारी पुढाऱ्यांची अवलाद सुखानं जगू कुठे देते आपल्याला?
अहो पण म्हणून स्वतःचं हक्काचं घरदार सोडून असं परक्या शहरात जायचं? अहो ऐका माझं, आता स्वातंत्र्य मिळालं आहे, प्रगती बी होईल म्हणत्यात.
काय प्रगती होईल आणि कुणाची प्रगती होईल? या धनदांडग्या पुढाऱ्यांची प्रगती व्हायला लागल्या. गोरं गेलेत आणि हे आलेत. ऐक माझं महिने, आपल्या नशिबी गुलामीच आहे. मुंबई म्हणजे बी काय परक्यांची नाही हा, सांगतो तुला. आपल्या मराठी माणसानं रक्ताचं पाणी करून उभी केली आहे मुंबई. मला खात्री आहे आपली उपासमार काय व्हायची नाही तिथं. तू मात्र इथं काळजी घे स्वतःची.
तुम्हाला खरंच वाटतं मुंबई आपली होईल?
होईल, व्हायलाच पाहिजे. तसं म्हणशील तर आपला आपला म्हणून मिरवावा असा हा महाराष्ट्र बी आपला राहिलाय कुठं आता? इथं माझ्या शिवबा राजानं राज्य केलं. पुण्याच्या मातीत सोन्याचा नांगर फिरला, इंद्रायणीच्या डोहात तुकोबाचा अभंग तरला. ही या माझ्या महाराष्ट्राची महती. पंढरीचा पांडुरंग 28 युग इथं पाठीराखा म्हणून उभा आहे. पण आज या पुण्याईच्या बाता सांगून पोटाची खळगी भरता येत नाही. त्यासाठी पैकाच पाहिजे आणि म्हणून मी मुंबईला चाललोय.
तुमची ही मुंबई काळी का गोरी ठाऊक नाही मला, पण एक दिस या मुंबई सकट तुम्हाला बी पुण्यांदा महाराष्ट्र संगती जोडणार म्या.
जोड जोड, वाट बघीन मी त्या दिवसाची. पण महिने, एक गोष्ट ध्यानात ठेव, निस्ता जिमनीचा तुकडा जोडून उपयोग नाही. त्या मातीत रुजलेली संस्कृती बी एक झाली पाहिजे. चल, ये तुम्ही. महिने, काय येळ आली बघ आज. पोटासाठी रक्ताची नाती तोडायची येळ आली.
अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा.
दोघांची झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती त्या भल्या पहाटेची, बांधा बांध झाली भाकर तुकड्याची. खावलीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावउंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची. शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची, वचनांची, दागिन्यांनी मढवून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची आणि साज कोल्हापुरी वज्रटीका, गळ्यात माळ पुतळ्याची. हे कानात गोखर पायात मासुळ्या, हे कानात गोखर पायात मासुळ्या, दंडात तिळान नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, जिहो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती काहिली.
आज इस जगह, या ठिकाणी मी मोरारजी देसाई मुंबईचा मुख्यमंत्री म्हणून बोलत असताना मला बहुत खुशी होती आहे. आपल्या देशाचे माननीय प्रधानमंत्री जवाहरलालजी नेहरू यांच्या आदेशानुसार बंबई, महाराष्ट्र और गुजरात अशा वेगवेगळ्या तीन राज्यांची स्वतंत्र स्थापना इथं झालेली आहे आणि त्यामुळं हा प्रश्न आता कायमचा निकाली निघाला आहे. बंबई हे स्वतंत्र राज्य म्हणून यापुढं ओळखलं जाईल. हा, आता काही लोक म्हणतील की बंबई कुणाचे हे तुम्ही कोण ठरवणार? बंबई फक्त आमची आहे, मराठी माणसांची आहे. आम्ही इथले मजूर, गिरणी कामगार, आम्ही घडवली ही बंबई. पण लक्षात ठेवा, बंबईत पैसा ओतलाय तो गुजराती लोकांनी, म्हणून तुम्ही जगलात. तुमचे मालक आम्ही गुजराती. आणि या विषयाला उगाच फाटे फोडू नका. बंबई आम्ही स्वतंत्र ठेवली आहे. महाराष्ट्रानं कितीही जोगवा मागितला तरी चांद तारे असेपर्यंत हा मोरारजी देसाई बंबई महाराष्ट्राला मिळवू देणार नाही.
नाही, नाही, आम्हाला मंजूर नाही.
मोरारजीला खेचा, हाणा.
काय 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 झालं दादा?
तू कोण आहेस?
मुंबईत आलोय कामासाठी, नवीन आहे मी.
काय काम करणार सांग. अरे दंगाबाद, आम्ही इथं आमच्या हक्कासाठी मरायला लागलोय.
हक्कांसाठी?
हा.
ठीक आहे, तर मग मरायचीच तयारी असेल तर मग मी बी मराठी आहे आणि माझी बी तयारी आहे मरायची माझ्या महाराष्ट्रासाठी.
असं चल चल, हे ही मशाल हातात आणि म्हण बरं, ही मुंबई आमची, महाराष्ट्राची.
अहो या मुंबईत गर्दी बेकारांची आणि त्यात भरती झाली माझी एकाची. मढ्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची, धाडीची, हडसनच्या गाडीची, नायलॉनच्या जॉर्जेटच्या तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदासी तर भलती चोरांची, आई खाऊंची, शिरजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची. आणि पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची, पर्वा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्यानं भरलं की समाज वाण मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. ए बेळगाव, निपाणी, कारवार, गोव्याचे एक भाषिक राज्याची चकाकली संगीना न्यायाची फौज उठली बेनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी देश, होईल करण्या नामशेष. गोळी दमदमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती एकाली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती एकाली.
जमलेल्या माझ्या तमाम मराठी माता भगिनी आणि बांधवांनो, मी बाळासाहेब ठाकरे आपल्याला आवाहन करतोय की या सत्ताधीशांना भीक घालू नका. अरे दिल्लीच्या वळचणीला बांधलेल्या कुत्र्यांनी मराठी वाघांची दुश्मनी करायची नसते, त्यांनी करूच नये. आम्हाला लढला त्याला उभा फाडलाय आम्ही. अरे आम्हा मराठी माणसांच्या मनात आलं तर उद्या दिल्लीच्या किल्ल्यावर सुद्धा मराठी अस्मितेचा भगवा असेल. आम्ही मुंबई मिळवणारच, पण त्याआधी या मोरारजी देसाई सारख्या बांडगुळांना ठेचून काढणार.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र साहेब. मी कृष्णराव साबळे, शाहिरी करतो.
अरे वा, अलभ्य लाभ. <laughs> ऐकलंय तुमच्याबद्दल. आपल्या डफावर रान पेटवता तुम्ही. साबळे, अशीच आग चेतवत राहा. तुमच्या आमच्या प्रयत्नातूनच हा सीमा प्रश्न सुटणार आहे.
जय महाराष्ट्र साहेब.
साबळे, अण्णाभाऊंची मैना खेड्यापाड्यात गाजायला लागली आहे. तिला जागा करा. हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला लोंढा आता मुंबईत उतरला पाहिजे. जय महाराष्ट्र.
आता जिथं मागून मिळत नाही तिथं आपला घास हिसकावूनच घेतला पाहिजे. आपला हक्क आहे तो. त्या गुजराती पगड्यांना धडा शिकवायची वेळ आली आहे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
मैं भारत का प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू आज से बंबई राज्य को केंद्र शासित प्रदेश के रूप में घोषित करता हूं.
अरे मुंबई मराठी माणसाचे, अरे मुंबई मराठी माणसाचे. अच्छा, मॉब बडा है. या लोकांना वेळीच कंट्रोल करण्यासाठी आत्ताच पावलं उचलली पाहिजे. Fire! Fire! Shoot and kill them. वाहू देत रक्ताचे पाट. याशिवाय या लोकांची मस्ती उतरणार नाही. हा रक्ताळलेला इतिहास प्रत्येकाच्या मनातली भीती बनून राहिला पाहिजे. पुन्हा उभं राहण्याची ताकद राहणार नाही मग त्या मराठी रक्तात. फायर! बहने दो खून की नदियां. फायर!
बंडू, बंडू, लेकरा बंडू, उठ रे, उठ उठ.
बंडू उठ रे.
मुंबई सहित संयुक्त महाराष्ट्राचा लढा आमचा. मी यशवंतराव चव्हाण तुम्हाला थेट आव्हान देतोय. अरे गोळीबार करायचाच असेल तर तो आमच्या छाताडावर करा. अरे हकनाक सामान्य जनतेचे हाल कशासाठी?
माई, माई, सावरा स्वतःला.
कशी सावरू सांगा ना, कशी सावरू? आज माझा एकुलता एक मुलगा असं रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि तुम्ही सांगताय सावर. कशी सावरू आणि कुणासाठी सावरू? याचे बाबा गेले तेव्हा माझा बंडूच माझी ताकद बनून उभा राहिला आणि आज माझा हा शेवटचा आधार हिरावून नेला देवानं. बंडू, बंडू.
परमेश्वरा, हे काय पाहतोय आम्ही? आज एका निष्पाप मुलाचा बळी घेतला या मोरारजी देसाईने. याची किंमत त्याला चुकवावीच लागेल.
होय ठाकरे, अहो काहीच संबंध नसताना आज सामान्य जनता या सगळ्यात भरडून निघतीये.
संबंध नसताना काय बोलताय? पण खरंय, आतापर्यंत संबंध नव्हताच, पण आता आहे. साहेब, माझ्या लेकाचा जीव जरी हकनाक गेला असला ना, तरी त्याची आई आता त्या जीवाचा हिशोब मागणार. सामान्य असलो म्हणून आमचं रक्तही तितकं स्वस्त नाही की कुणीही यावं आणि गोळीबार करावा आणि आम्ही किडा मुंग्यांच्यासारखं मरून जावं. आता आमच्या जिंदगीचं मोल आम्हीच ठरवणार. ज्या लढ्यामध्ये हे रक्त सांडलं ना, तो लढा आता आपण पूर्ण करायचा. आता मुंबई मिळवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
म्हणे अण्णा भाऊ साठे घर बुडाली गर्वांची, मी तूपणाची, जुलमीची, जबरीची, तस्कराची. निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची. 14 चौकडाचं राज्य रावणाचं लंका जळाली त्याची. आणि तीच गत झाली कलयुगामध्ये मोरारजी देसायाची, सखा पाटलाची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची. परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग आला मैदानी रंग. धार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती काहिली. माझी बहीण गावावर राहिली, माझ्या जीवाची होती काहिली.
ठाकरे, सगळी मुंबई बंद पाडून इथल्या कामगारांनी आपल्याला चांगलीच साथ दिली. सूतगिरणी, सगळे कारखाने अगदी ठप्प झाले.
खरं यशवंतराव, यांना राबायला मराठी माणूस पाहिजे, पण अधिकार अति नाही. अरे आमच्याच मानगुटीवर बसून आमच्यावरच शिरजोरी केली तर आम्ही खपवून घेऊ? कदापि नाही घेणार.
खरंय, इथे दंगली घडवून मुंबई आपल्याला मिळणार नाहीये.
ती शांत बसून पण मिळणारच नाही आहे यशवंतराव. शाहीर अमर शेख थेट दिल्लीवर मोर्चा घेऊन गेले होते. जागो मराठा, अब जमाना बदलेगा असं म्हणत चेतावणी दिली आहे त्यांनी संसदेला. जिगर पाहिजे ती अशी.
हा पण साहेब, मुंबई म्हणजे केवळ एक तुकडा नको आहे महाराष्ट्राला. मुंबई महाराष्ट्राला पाहिजेच, पण मराठी संस्कृती मिळवणारी मुंबई पाहिजे, शिवरायांचा वसा चालवणारी मुंबई पाहिजे. असं ओरबाडून खरडून माती मिळवता येईल हो, पण त्या मातीत मराठी चैतन्य नांदलं पाहिजे. यासाठी ह्यो लढा आहे. उद्या मुंबईच्या जमिनीचा तुकडा मिळवून जरी आपलं पण टिकवता आलं नाही तर ती बी हाडच आहे की आपली.
बरोबर बोललात पाटील. मुंबईसाठी 106 वीर हुतात्मे झाले. त्या वीरांचं बलिदान आम्ही वाया नाही जाऊ देणार. अरे दिल्लीच्या तटावर बसून महाराष्ट्राच्या पटावर सोंगट्या टाकू नयेत पंतप्रधानांनी. मुंबई म्हणे केंद्रशासित प्रदेश.
शांत व्हा बाळासाहेब. आपण फक्त महाराष्ट्राचा विचार करतोय, पण पंतप्रधानांना सगळ्या देशाचा भार व्हावा लागतो. आज आपण त्यांच्या विरोधात असू, पण तरीही त्यांच्या निर्णयाचे कंगोरे आपल्याला समजून घ्यायला हवे.
महाराष्ट्राचा निर्णय महाराष्ट्राच्या मातीत येऊन घ्या म्हणावं. दिल्लीच्या ऐश्वर्यात इथली सल नाही कळणार त्यांना.
अगदी खरं आहे ठाकरे. म्हणूनच आम्ही त्यांना प्रतापगडला बोलवतो.
असं?
होय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण हे फक्त कारण. इथं येऊन त्यांनी इथल्या लोकांची सल जाणावी हाच मूळ हेतू.
फक्कड वेत आहे. नेहरूजी प्रतापगडला येऊ देत, आपण तिथं आंदोलन करू. मुंबई महाराष्ट्राच्या पदरात घालूनच नेहरू जातील असं नेटकं नियोजन करू.
चला, स्वागताच्या तयारीला लागा.
पण एक सांगणं आहे.
बोला.
आजवर आपल्या मराठी माणसातला बेबनावच आपला घात करत आलाय. इथं चार चार बादशांनी राज्य केलं, कारण त्यांना कुर्मीसात करायला मराठा सक्षम होता. आपली लाचारी, आपल्यातली दुही ही परक्यांची ताकद आहे. इथं इंग्रजांनी पेशवाई संपवली तेव्हा त्यासनी सामील आपला रघुनाथ दादाच होता.
हा आपला इतिहास तुम्हाला ठाऊक आहे. ह्या धुरीचा शाप मिटला पाहिजे. समितीला बाळासाहेबांची जहालता हवीच, पण यशवंतरावांचा संयम सुद्धा हवा. कम्युनिस्ट, समाजवादी, प्रजासमाजवादी, शेतकरी कामगार संघटना सगळ्यांनी समितीच्या झेंड्याखाली एक व्हायला हवं. कारण जेव्हा एकजुटीने उभा राहील महाराष्ट्र, तेव्हाच नव्या दमाने घडेल महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र. अरे मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र.
यशवंतराव जी, हमें आपसे ये उम्मीद नहीं थी. क्या ये जुलूस दिखाने के लिए आपने हमें यहाँ आमंत्रित किया है?
साहेब, अहो अख्ख्या भारताचा भार आपण वाहताय, पण हा भार आपण सोसू शकताय का बघा.
देख रहे हैं हम, काफी लगाव है लोगों के दिल में.
हे जीव लावणं आहे साहेब, आणि हे कुठल्या भूभागासाठी नाही, मातीला आई मानणारी जमात आहे. हा, पण कोणी आडवा येईल तर त्याच्या अख्ख्या पिढ्या सुद्धा मातीत घालणारी जमात आहे. अहो शिवरायांचे छावे आहेत, ज्यांनी दिल्लीच्या तख्तावर टाच उडवली होती, अख्खे पार झेंडे मिरवले होते, तोच तोच हा मराठी माणूस आहे. यांना नडायचं नाही साहेब.
यशवंतराव, तो आप क्या कहते हैं, हम इनकी बात मान ले?
मानावीच लागेल. कसं आहे ना साहेब, गुजराती माणूस फक्त निवडणुकीला पैसा होते, पण ही जी माणसं आहेत ना, ही तुम्हाला मत देणार आहेत. यांची बात नाही मानली ना तर उद्या आपल्या पक्षाचं उच्चाटन या महाराष्ट्रातनं झालंच म्हणून समजा.
यशवंतराव, आप हमें चेतावनी दे रहे हैं?
तसं म्हणा हवं तर. पण साहेब एक लक्षात राहू दे, उद्या हिमालय नडला तर त्याच्या पाठीशी सह्याद्रीच उभं राहणार आहे, आणि सह्याद्री हा नेहमी इतिहासच घडवतो. आणि तुम्हाला इतिहास जमा व्हायचं नसेल तर मुंबई महाराष्ट्राला द्या.
ठीक है, हमें इस बारे में थोड़ा सोचना पड़ेगा. हम सोचेंगे.
आम्ही वाट बघतोय साहेब.
ये आकाशवाणी है. आज की ताज़ा खबर. प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू ने आज घोषित किया, आज से बंबई महाराष्ट्र का अविभाज्य प्रदेश माना जाएगा.
महिने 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 ए महिने, अगं ऐक की, आपला संयुक्त महाराष्ट्राचा लढा यशस्वी झाला. मुंबई महाराष्ट्राला मिळाली. महिने, ए महिने, महिने, अगं काय झाले? अगं किती हाल झाले तुझे, अशी का झालीस गे? अगं आज आज आनंदाची दिवाळी आहे.
दिवाळी? कुणाची दिवाळी? आपल्या घरात तर अजून बी अंधारच आहे की.
ए, महिने, महिने, अगं असं का म्हणतेस? अगं आपली मुंबई आपल्याला मिळाली, अजून काय पाहिजे आपल्याला?
मुंबई मिळाली. मला एक सांगा, मुंबईत पुढं मराठी माणसांची सत्ता राहील का हो? का तुम्ही नुसतं गिरणीचं पट्ट फिरवत राहायचं आणि गुजरातवाल्यांनी इथनं तिकडं लोणी पळवायचं? काय होणार आहे पुढं?
महिने, अगं
मुंबई मिळाली, होय, मान्य करते मी, मुंबई आपल्याला मिळाली, पण बेळगावचं काय? डांग, उंबरगाव, कारवार ही गावं अजून बी सीमेच्या पलीकडेच आहेत की. ह्यो सीमा प्रश्न कवा सुटणार?
महिने, ह्यो विचारच मराठी माणसानं कवा केलेला नाही.
धनी, माझ्या मनात एक आग धगधगते.
महिने, अजिबात मागे सरू नकोस. बोलून टाक तुला जे बोलायचं आहे ते.
106 हुतात्म्यांच्या बदल्यात मुंबई मिळाली आपल्याला, पण महाराष्ट्र अजून अपूर्णच आहे. अंधारात चाच पडणारा ह्यो आमचा सीमा भाग नाही दिसला तुम्हाला? महाराष्ट्र अजून बी अपूर्णच आहे. हा लढा आता आपणच नव्यानं उभारू. या हुतात्म्यांचं स्मरण करून क्रांतीची मशाल पुन्हा नव्यानं हाती घेऊ.
महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझी अंतरीची, गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डांग, उंबरगाववर मालकी तुझ्याची. दोन खंडणीची कमाल दंडेलीची, चीडबेकीची गरज एकीची. म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाहिरांची, आता वळू नका, आता वळू नका, रणी पळू नका, कुणी चढू नका. वेणी माळायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
याची मैना गावाकडं राहिली, याच्या जीवाची होती या काहिली. याची मैना गावाकडं राहिली, याच्या जीवाची होती या काहिली.